नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार अठ्ठ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दहा रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे साठ रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.